विद्यार्थी मित्रांनो, आपण नेहमी एक वेगवेगळ्या विषयावर संवाद साधत असतो. आजचा विषय आपल्यासमोर आहे पाणी. पाणी म्हणजे जीवन असं आपण म्हणत असतो. तर पाण्याविषयी आपण संवाद साधूया. दोन टप्प्यामध्ये आपण माहिती घेऊया. पहिल्यांदा पाण्याविषयी तुम्हाला काय माहिती आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण पाण्याविषयी कृतज्ञता बाळगली पाहिजे, तर ती आपण कशी बाळगली पाहिजे या विषयावर. चला, पाण्याविषयी संदर्भात आपल्याला काय काय माहिती पाहूया. हां,
पृथ्वीवर पाणी हा 71% आहे आणि
71% पाणी आहे,
जमीन 29% आहे.
जमीन 29% आहे. हां,
पृथ्वीवर पाणी 71% असून पिण्यासाठी पाणी 3% आहे व 2% बर्फ आहे आणि पिण्यासाठी मग 1% आहे.
अच्छा, पाण्याचं बायफर्गेशन केलं तुम्ही की योग्य पाणी किती. हां, प्रयास, तुम्हाला काय वाटते?
पृथ्वीवर जसं जमीन 29% तसं पाणी जमिनीपेक्षा खूप जास्त आहे.
जमिनीपेक्षा पाणी प्रचंड आहे तरी पाण्याची कमतरता भासतेच आपल्याला. हां,
पृथ्वीवर पाणी जास्त आहे.
पृथ्वीवर पाणी जास्त आहे माहिती तुम्हाला. बरं, हां, स्वातीला काय सांगायचं आणखी?
पाणी विहिरीतून मिळतं.
पाणी विहिरीतून मिळतं. बरं, आणखी कुठून कुठून मिळतं?
पाणी समुद्रातून मिळतं.
समुद्रातूनही पाणी मिळतं. हा ममता,
पाणी नदीतून पण मिळतं.
पाणी नदीतून नाही,
पाणी पावसामुळे मिळतं.
पावसापासून. हा, पाऊस हा पाण्याचा प्रमुख स्रोत आहे असं म्हणता येईल. आणखी पाण्यासंदर्भात आपण चर्चा करत आहोत.
पाणी हे वेगवेगळ्या प्रकारचे असतात. एखाद्या वेळेस बर्फ, एखाद्या वेळेस गरम, गोड आणि खारट पण असतं.
ओके ओके, हा, पाण्याच्या बाबतीतले हे प्रकार सांगितले तिनं. हा सचिन.
म्हणजे नदी, समुद्र, तलावातलं पाणी बाष्पीभवन होऊन वरून आभाळातून येते.
ओके ओके, जलचक्राचा तो भाग आहे आपण, आहे की नाही? जलचक्र आपल्या अभ्यासाला आहे. तर पाण्याच्या संदर्भात आणखी काय माहिती आहे आपण बोललं पाहिजे, संवादाचा भाग आहे. हा,
असं म्हणतात की आईशी तुटलेली माळ नदीशी जोडली जाते, तर आपण नदीकडे गेलं पाहिजे.
ओके, नदिष्ट या मनोज बोरगावकरांच्या पुस्तकातलं तुम्ही विधान सांगितलं. हा कल्याणी.
पाणी आपल्या शरीरासाठी फार महत्त्वाचे आहे आणि आपण दिवसाभरात 5 लिटर तर पाणी प्यायलाच पाहिजे.
हो, एक नवीन माहिती कल्याणीनं पाण्याच्या संदर्भात सांगितली. हा साक्षी.
झाडाला जास्त तर पाणी आणि उष्णता लागते.
बर, त्या दोन्हीच्या माध्यमातून अन्न तयार करतो. हा,
पाणी हे द्रवापासून बनतो.
अच्छा, पाणी हे एक द्रव्य आहे असं म्हणूया. हा,
नदी जर वाहत वाहत गेली तर ती स्वच्छ होते, तर माणूस चालत चालत गेलं तर तोही स्वच्छ होईल का?
असा प्रश्न मनोज बोरगावकरांनी सुद्धा विचारला होता. ओके, हा, काय वाटतंय?
आपण जास्त पाणी वाया नाही घातलं पाहिजे. जर आपल्याला अर्धा ग्लास पियाचा असेल तर आपण एक ग्लास घेतो, पण असं आपण करायला नाही पाहिजे.
हो, पाण्याचा अपव्यय टाळला पाहिजे.
आपल्याला विहिरीमधून पाणी भेटतं.
हो, विहिरीतून पाणी भेटतं हे आपण पाहिलंच आहे. हा, आणखी नवीन काहीतरी आणखी सांगायचं.
आपलं जीवन हे पाण्यावरच, आपण पाण्यावरच जगतो.
आपले जीवन पाण्यावर आहे आणि पाण्यावरच आपण जगतो. हा शीतल, तुम्हाला पुन्हा सांगायचंय काहीतरी.
पाण्यामुळे आपले अन्न तयार होतात.
हा, एक मानवी गरजांपैकी तो एक भाग आहे. हा.
पाणी आपण जे अन्न नाही खाल्लं तरी चालतं, पण आपण पाणी
हा, आपण जर जेवलो नाही बरेच दिवस तरी आपण मरू नाही शकत, पण पाणी मात्र आपल्याला आवश्यक असतं.
आपण पाणी न पिल्याने फक्त 3च दिवस जगू शकतो.
असं तुम्ही कुठेतरी वाचलंय. बर, ओके. हा,
पाणीमध्ये हायड्रोजन व ऑक्सिजन आपल्याला मिळतो.
बघा, आपण पाण्याच्या संदर्भात चर्चा करतो तर काय काय माहिती ते सर्व सांगायचंय पाण्याच्या संदर्भात. हा
आता फिल्टरचं पाणी पण पितात.
हा, आता फिल्टरचं पाणी सुद्धा भरपूर लोक पितात. हा,
आता पाणी स्वयंपाकामध्ये पण वापरताय.
स्वयंपाकामध्ये सुद्धा पाणी, हा, पूर्वीपासूनच वापरतात ना. स्वयंपाकासाठी पण पाणी लागतं, रोजच्या दैनंदिन गरजा भागविण्यासाठी सुद्धा आपल्याला पाणी लागतं. बघा, पाणी या विषयावर आपण चर्चा करत आहोत.
आता खेड्यापाड्यामध्ये पाणी कमी आहे.
हो, खेड्यापाड्यांमध्ये सर्वत्रच पाण्याचं दुर्भिक्ष आहे आणि उन्हाळ्यामध्ये प्रकर्षाने आपल्याला पाण्याची ही करते. बरं, आता याच्यात मी थोडंसं बदल करतो. बघा, पाणी हा घटक इतका महत्त्वाचा आहे, याविषयी तुम्ही सांगितलंच आहे. तर पाण्याविषयी कृतज्ञता, बघा, निसर्गामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपल्यासाठी आहेत, त्याच्याविषयी आपण कृतज्ञता बाळगली पाहिजे. तर पाण्याविषयी कृतज्ञता आपण बाळगायची तर काय केलं पाहिजे आपण? पाण्याविषयी कृतज्ञता बाळगायची तर आपण कोणती कृती केली पाहिजे, कशी कृतज्ञता बाळगता येईल आपल्याला?
आपण पाणी हे आपल्याला तहान थोडी लागली असते, पण आपण एक ग्लास पाणी घेतो आणि आज अर्ध सांडतो, तर आपण असं केलं नाही पाहिजे.
जेवढं लागते तेवढंच पाणी घेतलं पाहिजे.
आपण सर्व शेतकरीचे मुलं आहोत, तर आपल्या शेतामध्ये पिकं येण्यासाठी फक्त पाण्याची गरज असते. तर मी पाण्याची खूप खूप कृतज्ञता करते की पाणी जर जास्त असलं तरच आपले पिकं येतील व आपण जगू शकतो.
बर, ते योग्य वापरलं पाहिजे. आपण कृती काय केली पाहिजे ज्याच्यातून आपण पाण्याविषयी कृतज्ञता व्यक्त करू शकतो?
कोणी जर नदीमध्ये कचरा टाकत असेल तर मी त्यांना खूप विनंती करते की त्याच्यामध्ये कचरा टाकू नका, कारण की आपण त्याच्यामधील पाणी पितो आणि आपणच आजारी होऊ.
हा, यस,
म्हणून पाणी हे आपल्यासाठी फार महत्त्वाचे आहे, त्याला आपण घाण करायला नाही पाहिजे.
ओके. हा, तुम्हाला काय वाटतं?
आपण पाणी जपून वापरायला पाहिजे, कारण आपण जेव्हा मोठे होतो तेव्हा आपल्या लेकरांना पिण्यासाठी पाणी नाही, म्हणून आपण पाणी जपून वापरायला पाहिजे.
ओके, हा,
आपण पाणीचा कमी वापर करून पाण्याची कृतज्ञता व्यक्त करते.
हां, कमीत कमी पाण्याचा वापर जिथं योग्य आहे तिथंच केला पाहिजे. हां,
आपण आता असं केलं की कंपनीमधले घाण जे पाणी काही असेल ॲसिड ते आपण नदीमध्ये सोडून दिलं. आपलं जे उरलेलं पाणी पिण्यालायक आहे तो पण खराब होईल, मग आपल्याला प्यायला पाणी नाही उरणार.
ओके. हां,
आपण जर पाणी जास्त वाया घातलं तर आपल्या पुढच्या येणाऱ्या पिढीला पाणी राहणार नाही.
पिढींना ते राहणार नाही, म्हणून आपण जपून वापरलं तर ती कृतज्ञता होईल. हां साक्षी, तुम्हाला काय वाटतंय?
आपल्याला जर एक बकेटच आंघोळीला पाणी लागत असेल तर आपण जास्त पाणी घेतो आणि म्हणजे ते थंड पाणी असेल तर आपल्याला तो थंड पाणी छान छान वाटतो, म्हणून आपण जास्त पाणी सांडतो, म्हणून आपण ते
कमी वापरावं असं म्हणायचं आहे साक्षीला की कमी पाणी वापरावं. हां,
पाणी आपलं रक्त स्वच्छ करतो, तर मी जास्तीत जास्त पाणी पिईन व पाण्याची कृतज्ञता बाळगेन.
हो, पाणी, हां, जास्तीत जास्त पाणी पिईन आणि त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करीन. बर, हां, ओके. आणखी? हां, तुम्हाला रुपाली?
आपण जर पाणी जर घाण जर केलं तर आपल्याला ते पाणी, काही काही माणसाला पाणी नाही भेटत, तर आपण स्वच्छ पाणी जर पितो, काही काही माणसाला घाण पण पाणी भेटत नाही, घाण पाणी.
हां, म्हणजे अशी अडचण आहे की काही काही ठिकाणी तर तेही पाणी मिळत नाही, तर आपण पाणी जपून वापरलं पाहिजे. हां,
झाडांना सुद्धा पाण्याचीच आवश्यकता असते.
झाडांना, प्राण्यांना, बघा जंगलामध्ये उन्हाळ्यामध्ये काही प्राण्यांना पाणीसुद्धा मिळत नाही, आलं का लक्षात? तर ते पाणी आपण जपून वापरलं पाहिजे. हां, तुम्हाला काय वाटतंय?
पाणी नाही पिलं तर आपलं रक्त जाड होतं.
ओ, न पिण्यापेक्षा मी काय म्हणतोय की आपण कृतज्ञता व्यक्त करायची पाण्याविषयी, तर काय कोणती कृती केली पाहिजे?
आपण जर पाणी हे खूप छान असतं व आपण जर जास्तीत जास्त पाणी पिलं तर आपल्याला कोणतेही रोगराई होणार नाही आणि आपण आजारी होणार नाही.
त्यामुळं पाण्याविषयी तुम्ही कृतज्ञता व्यक्त केलीच पाहिजे. हां,
प्राणी जसे पाण्याची कृतज्ञता व्यक्त करतात किंवा ते त्यांना जेवढे लागते तेवढे पाणी पितात, तसे आपण माणूस पण प्राणीसारखे होतो.
अगदी अगदी. प्रतीकनं फार महत्त्वाचा मुद्दा मांडलाय की प्राणी त्यांना जेवढं लागतं तेवढंच पाणी पितात, अजिबात त्याचा पाण्याचा अपव्यय करत नाहीत. त्याचप्रमाणे आपण सुद्धा पाण्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे. जेवढं पाणी लागतंय तेवढंच पाणी आपण घेतलं पाहिजे. विद्यार्थी मित्रांनो, आपण शाळेत येतो. हां,
आपण म्हणतो की आपण पालेभाज्या खायला पाहिजे, तसंच आपण पाणी सुद्धा प्यायला पाहिजे जास्त.
पाणीसुद्धा प्यायला पाहिजे. पण सगळ्यात महत्त्वाचं पाणी साक्षरता ही महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्ही सर्वजण सैनिक आहात. येणाऱ्या काळामध्ये पाण्यासाठी काही काही ठिकाणी मोठी माणसं म्हणत आहेत की येणाऱ्या काळात जर युद्ध होईल तर ते युद्ध होईल पाण्यासाठी. तर ते युद्ध जर पाण्यासाठी होऊ द्यायचं नसेल पाणी जर वाचवायचं असेल आणि खरोखरच जर तुम्हाला पाण्याविषयी कृतज्ञता बाळगायची असेल तर तुम्ही सगळ्यांनी पाणी साक्षरता केली पाहिजे. सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत लागणारं पाणी अतिशय जपून बाळगलं पाहिजे, जपून वापरलं पाहिजे, पाण्याचा अपव्यय टाळला पाहिजे. तर आणि तरच आपण पाण्याविषयी कृतज्ञ आहोत असं मला वाटतं. हा आपल्या शाळेचा महत्त्वाचा संवादाचा तास, संवादाची ही कृती आहे ज्या माध्यमातून तुम्हाला वेगवेगळ्या नवीन विषयाकडे आपण घेऊन जातो. आजचा हा विषय होता पाणी आणि पाण्याविषयीची कृतज्ञता. तुम्ही सगळ्यांनी जर आजपासून जेवढं पाणी लागतं, पाणी पिण्यापासून ते अगदी आंघोळीच्या साक्षीनं सांगितलं किंवा एकच बकेटात पाणी आंघोळ होत असेल तर आपण तेवढंच घ्यावं आणि जास्तीचं पाणी वापरू नये. अशी जर प्रत्येक ठिकाणी पावलं पावली पाण्याविषयी काळजी घेतली तर खऱ्या अर्थाने आपण पाण्याविषयी कृतज्ञता आणि निसर्गाविषयी कृतज्ञता व्यक्त केली असं म्हणता येईल. थांबूया या ठिकाणी आणि हा सगळा संदेश आपण आपल्या घरच्यांपर्यंत पोहोचूया आणि आपण कृतीतसुद्धा आणूया.